सर्व अच्युत गोत्रीय बांधवांना मी धनंजय लोणारकर बुलढाणा येथून दंडवत प्रणाम करतो. धर्मगप्पा With धनंजय या यूट्यूब चॅनलवरती आपण वेगवेगळे उपक्रम बघत असतो. त्या उपक्रमाअंतर्गत वेगवेगळे व्हिडिओ बघत असतो. त्या अंतर्गत आपण स्थानदर्शनाचे व्हिडिओसुद्धा बघत असतो. आज आपण एक छान जुन्या पद्धतीचं आणि जुन्या ठेवणीतलं बांधणीतलं एक स्थान आहे, त्याच्याबद्दल लीळा श्रवण करणार आहोत आणि ते बघणार आहोत. ते आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या गंगापूर तालुक्यातील कानडगाव. कानडगाव हे जे स्थान आहे ते छत्रपती संभाजीनगर ते अहिल्यानगर या रस्त्यावरती गंगापूरच्या पुढे क्रमाने आपल्याला जावं लागतं. ते पहिलं स्थान आपल्याला लागतं जामगाव, बगडी, ममदापूर, कानडगाव आणि नेवरगाव. आणि नेवरगावकडून आपण डोमेग्राम जाऊ शकतो. तर या नेवरगावपासून पूर्व बाजूला साधारणपणे पाच सहा किलोमीटरवरती हे स्थान आहे. वस्तीस्थान आहे. सर्वज्ञ श्रीचक्रधरस्वामी पूर्वार्ध काळामध्ये भालगावहून कानडगावला आले. त्यावेळेला स्वामींचं या ठिकाणी एक रात्रीचं वास्तव्य होतं. जुन्या पद्धतीचं आहे. मोठा असा तिथे रांजणाचा काही भाग आहे. लीळाचरित्राचा जर संदर्भ घेतला तर स्वामींच्या परिभ्रमणात स्वामी एकदाच आले, मात्र लीळाचरित्रामध्ये याचा उल्लेख तीन वेळा येतो साधारणपणे. जसं कानडी भालुगावी त्रिपुरखी अवस्थान, इथं सिद्धनाथाचं देऊळ होतं. हा जो आपण चौक बघणार आहोत पुढे जो आलेला आहे त्या चौकाचा दुपारी पूजा अवसर वगैरे व्हायचा, अवस्थान होतं आणि भैरवाच्या मंदिरामध्ये पौड व्हायचा. त्यानंतर दुसरा उल्लेख येतो जेव्हा श्री गोविंद प्रभूंच्या भेटीला रिद्धपूरला दादूस गेलेले असतात आणि ते तिथनं स्वामींच्या भेटीला निघतात आणि निघताना श्रीप्रभू बाबांना विचारतात की देवा श्रीप्रभू बाबा, आत्ता सध्या मला स्वामींच्या भेटीला जायचं तर स्वामींचा मुक्काम कुठे आहे, मला त्याबद्दल माहिती नाही, तर कुठे आहे? मग श्रीप्रभू बाबा म्हणतात अरे मेला जाय, कानडी भालुगावासी जाय म्हणे. आणि मग दादूस निघाले. अर्थात त्यावेळेस त्यांची तिथे भेट झाली नाही, ती कनाशीला पुढे झाली. त्याचं कारण ते सरळ न येता वेवद्याला गेले, असं फिरत फिरत आले, त्यामुळे त्यांची भेट झाली नाही. असा दुसरा या कानडगावचा उल्लेख येतो. त्यानंतर उत्तरार्ध काळामध्ये जे ज्या वेळेला स्वामी या सुरेगावला आले. लीळाचरित्रामध्ये सुरेगाव तीन चार आहेत, त्यातलं हे इंद्रभट्टांचं सुरेगाव नेवरगावच्या जवळचं, म्हणजे सुरेगाव नेवरगाव जवळच आलं. त्यावेळेस स्वामी इंद्रभट्टांवरती काहीसे रागवलेले असतात. रागवायचं कारण वेगळं असतं, कारण की त्यांनी विनाकारण कुठेतरी अन्यायाला साथ दिली आणि सोबतच जो देवाचा भक्त आहे त्याचा अभिमान न घेता जो दुसरा व्यक्ती आहे त्याचा अभिमान घेतला आणि तिथं स्वामींनी काकसुक्राचा दृष्टांत निरूपण केला. त्यावेळेला स्वामी कानडी भालू गावाच्या रस्त्याला लागल्याचा संदर्भ उल्लेख असा आपल्या या चरित्रामध्ये येत असतो. इथे सध्याला आपण व्हिडिओमध्ये बघाल की एक मोठा चौक आहे, तो नमस्कारी आहे, पण इथे अनुपलब्ध स्थाने आहेत. सिद्धनाथी गुंफे अवस्थान स्थान, सिद्धनाथाच्या अंगणी मादने स्थान, सिद्धनाथाच्या देवळाच्या उत्तरेचे परिसर स्थान आणि भैरवी पूजा आरोगणा स्थान हे स्थानं अनुपलब्ध आहेत. त्यानंतर या मंदिराच्या आग्नेय साधारणपणे तीन फरलांग अंतरावरती गोदावरी नदीच्या पात्रामध्ये खडकावर देवळात स्थान आहे आणि हे स्थान फक्त जेव्हा गोदावरी नदीचं जायकवाडी धरणाचं पाणी कमी होतं तेव्हाच नमस्कार करतात. एरवी हे स्थान नमस्कार करणं शक्य नसतं, कारण पाण्याचा जो प्रवाह आहे, थोप जो आहे धरणाच्या, तो तिथपर्यंत आहे. तर अशा या कानड भालूगावला आपण नक्की जा. मी पुन्हा सांगेल, हे नेवाशाच्या अपोजिट विरुद्ध बाजूला आहे, म्हणजे गोदावरी नदीच्या <coughs> दक्षिण काठ काठावरती डोमेग्राम, नेवासा आदी स्थान आहे. तर उत्तर काठावरती नेवरगाव, कानडगाव हे सर्व स्थान आहे. आपण सर्वांनी नक्की करा, नक्की जा. दंड प्रणाम. जिल्ह्यातल्या श्री क्षेत्र कान्हडगावला आलेले आहे. कानडी भालूगावी असा लीळाचरित्रामध्ये उल्लेख येतो. तर त्या कानडगावला आलेले छान सुंदर असं प्रशस्त मंदिर आहे. आता आपण बघितलं की या मंदिराचं संचालन व्यवस्थापन श्री क्षेत्र कानडगावच्या जाधवडीची बाबाजी गुरुवर्य श्री बाबाजी करतायत.
प्रशस्त सुंदर असं मंदिर आहे. धन्यवाद धन्यवाद. प्रशस्त परिसर, निवांत आहे, एकांत आहे. जर खरंच स्मरण करायचं असेल तर या तिकडे यायला हरकत नाही. जुनं मंदिर आहे. धन्यवाद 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 धन्यवाद. धन्यवाद देवा.
गोविंदादा या ना, त्यांना काही वेळा वगैरे.
जुन्या मद पद्धतीचं आहे ते तसंच तसंच ठेवलेलं आहे. मनमना भव मद्भक्त मद्याजी माम नमस्कार हा महत्वाचा श्लोक आहे. धन्यवाद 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 धन्यवाद.
हा खांब नमस्कारी काही हा आणि तो दोन खांब नमस्कारी डाव्या हाताचे. मी दीन दुर्बल दास तुमचा हो, पावन करावे मज पतिता हो, विनंती माझी तुम्ही अंगीकावी, प्रसन्न होऊन माझ प्रसाद द्यावा, अशुद्ध जीव मम. हम्म. इकडे माग नदीस्थान आहे, म्हणजे आपल्याला करायला पाण्यात असतं, करायला मिळत नाही ते. रांजण बघा केवढा आहे, दगडाचं आहे बरं का, पूर्ण पूर्ण दगडाचं रांजण आहे. हे पूर्ण जुनं बांधकाम आहे.